आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik Pune राष्ट्रीय महामार्गावर चेहेडी येथे दोन दुचाकीच्या अपघातात सासरे व जावयाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. महेश भारत नरवाडे, वय पस्तीस, राहणार कारखाना रोड, पळशे व त्यांचे सासरे अनिल बाबूराव लाजरस व एकाहत्तर, राहणार गोरेवाडी, नाशिकरोड हे दुचाकी एम एच पंधरा जी टी अठ्ठ्याऐंशी तीस वरून पळशेकडून नाशिक रोडकडे जात असताना समोरून आलेल्या भरधाव थंडर स्पोर्ट दुचाकीने श्रमिक नगर जुना चेहेडी नाका येथून समोरून आलेल्या सासरे जावयांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात महेश नरवाडे व अनिल राजरस हे दोघेच जागीच ठार झाले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार थंडर स्पोर्ट बाईकवरील दोन तरुण अत्यंत वेगात व इतर गाड्यांना हुलकावणी देत जात होते. वेगवेगळे आवाज दुचाकीमधून काढत होते. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.